नमस्कार, मी सुदाम गंगावणे, POST MARATHI DIGITALमध्ये आपलं स्वागत आहे. आणि यावेळेस मी उल्हास नदीच्या पात्रामध्ये आहे. उल्हास नदीच्या पात्रामध्ये याच्यासाठी आहे की गेल्या 4 दिवसापासून या ठिकाणी उल्हास नदीच्या बचावासाठी एक आंदोलन सुरू आहे आणि हे आंदोलन जे आहे ते माजी नगरसेवक आहेत आमचे कल्याणचे नितीन निकम, ते हे आंदोलन करतायत आणि इतर ज्या संघटना आहेत, इतर नगरसेवक आहेत, कैलास शिंदे आहेत, माहिती अधिकाऱ्याचे जे कार्यकर्ते आहेत श्रीनिवास घाणेकर आहेत, डायमाजी आहेत, उमेश बोरगावकर आहेत, मी स्वतः देखील आहे. गेल्या 10-12 वर्षापासून हा उल्हास नदीचा विषय हा सातत्याने पुढे येतोय. उल्हास नदीमध्ये प्रदूषण केलं जात आहे. उल्हास नदीच्या पात्रामध्ये सरसकट सांडपाणीचं भेसळ केली जाते आणि ते खूप क्वांटिटीमध्ये आहे. त्याच्यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे, उल्हासनगर महानगरपालिका आहे, ठाणे जिल्हा परिषद आहे. ह्या नदीतून दररोज लाखो लिटर पाणी हे कल्याण डोंबिवली महानगरपालिका उचल करते. त्याचबरोबर शाड टेमघर नावाचं जे प्राधिकरण आहे ते देखील हे पाणी उचल करत आहे आणि त्यानंतर छोट्या छोट्या ज्या अशा ज्या संस्था आहेत त्या देखील या नदीचं पाणी उचल करतायत. अत्यंत वाईट परिस्थिती आहे. सातत्याने या ठिकाणी लोकप्रतिनिधी येतात, मंत्री येतात, व्हिजिट करतात, आश्वासन देतात आणि विसरून जातात. घाणेकरांशी आपण सगळ्यात पहिलं बोलूया, मग नितीनशी पण चर्चा करूया. नितीन सध्या त्या नदीच्या पात्रात आहे आणि त्याला एक लेपल आम्ही दिलेला आहे. दुर्दैव असं आहे की काल आमचा एक संयुक्त मित्र शेखर मरण पावला, पण त्या आंदोलनामुळे त्याला तिथं जाता आलं नाही आणि मी बाहेर होतो, मलाही तिथं जाता आलं नाही. नेमकं काय हा विषय तुम्ही जरा थोडंसं सांगा, कारण ही सातत्याने वेळ काय येते लोकांवर?
पिण्याच्या पाण्यामध्ये वेगवेगळे नाले जॉईन होत आहेत आणि त्याच्यामधनं सांडपाणी, त्याच्या आता काही प्रमाणामध्ये केमिकल हे पिण्याच्या पाण्यामध्ये मिसळत आहे. या आजूबाजूला असलेल्या गावातल्या लोकांचं किंवा इथे झालेल्या कॉम्प्लेक्समधल्या लोकांचं महिला विष्ठा जी आहे ती या पाण्यामध्ये मिसळली जाते. ती मोना बंधाऱ्याला लागते. मोना बंधाऱ्यामधनं पाणी उचलण्यासारखी पण परिस्थिती नाही. खाली विष्ठा आहे, खाली महिला आहे, खाली 1-1.5 फूट फक्त वरती पाणी आहे, त्याच्यातनं आपण पाणी कसं बसं उचलतो आणि आपण ते विष्ठेचं पाणी किंवा गटाराचं पाणी आपण नागरिकांना पाजतोय. ते शुद्धीकरण करण्याच्या नावाखाली करोडो रुपये खर्च होतात, <clears throat> पण त्याच्यामधनं काही साध्य होत नाही. ज्या गोष्टी केमिकल वापरल्यामुळे होतात याची जाणीव आता प्रशासनाला नाही आहे. याच्यामुळे कॅन्सर होतील किंवा अन्य कोणते त्वचेचे विकार होतील याची जाणीव या प्रशासनाला नाही आहे. प्रशासनातले अधिकारी, मला वाटतं आमचं आंदोलन चालू झालं, आपलं आंदोलन चालू झालं की बहुतेक एकमेकांमध्ये पेढे वाटत असतील की आता आपल्याला काहीतरी पैसे मिळतील आणि आपल्याला काहीतरी निधी मिळेल, त्याच्यामधनं आपल्याला कमिशन मिळेल आणि त्याच्यामधनं आपल्याला काही बायका पोरांना चांगले दिवस येतील.
नितीन जेवढे दिवस आपल्या आंदोलन करेल तेवढे दिवस आम्हाला चांगलं आहे.
पण हे घाणेकरांनी जे सांगितलेले अत्यंत घातक आहे की आम्हालाही रिपोर्ट हे माहिती आहेत. मुंबई, ठाण्यामध्ये, रायगडमध्ये, आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये कॅन्सरसारख्या प्रकाराने लोक बाधित होत आहेत. काल जसं मी आता माझ्या सुरुवातीला मी सांगितलं की आमच्या दोघांचा एक संयुक्त मित्र मरण पावला, त्याला देखील तोच प्रकार कॅन्सर झाला होता. हे प्रकार तुमच्याकडे का होत आहेत? त्याचं कारण असं की तुम्ही दूषित मलमूत्रांनी दूषित, म्हणजे याच्यामध्ये मागे या पाण्याचे नमुने घेतले होते त्यावेळेस याच्यामध्ये शिसासारखे घातक असे काही रासायनिक द्रव सापडले होते. पण याच्यामध्ये महानगरपालिका गंभीर का नाही आहे? कारण त्यांना दिसतंय त्यांचंच पाणी सगळं ते आतमध्ये जमा होतंय, ते काय एवढे सिरियस नाही आहे?
महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कुठेही कल्पना दिली जात नाही. म्हणजे आयुक्त असतील किंवा उपायुक्त असतील यांना त्या गोष्टीची कल्पना दिली जात नाही. या गोष्टी ज्युनियर अधिकाऱ्यांनी म्हणजे इथल्या स्थानिक अधिकाऱ्यांनी त्या कल्पना दिल्या पाहिजे. ती कल्पना दिली जात नाही. त्यामुळे प्रत्यक्ष परिस्थिती काय आहे, जोपर्यंत जागेवरती येत नाही, जागेवरती व्हिजिट केली जात नाही, तोपर्यंत तुम्ही या गोष्टीचा अंदाज घेऊ शकत नाही की नक्की पाणी कोणतं पितोय आपण.
बरोबर आहे. हिला मत एक ही जगह रखना, हिला मत.
याच्यामध्ये स्थानिक नगर अधिकारी जे आहेत ते कारणीभूत आहेत असं माझं स्पष्ट मत आहे.
बरं, मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, तुम्ही कसली प्रतीक्षा करताय? तुम्हाला तर उच्च न्यायालयामध्ये तुम्ही 2-2 3-3 रिट पिटिशन टोलवर टाकलेले आहेत, कल्याण डोंबिवलीच्या अनधिकृत बांधकामावर टाकलेले आहेत, हा विषय सगळा तुम्हाला माहिती आहे. तुम्ही कोणाची वाट बघतायत? म्हणजे एक कॉमन पीपल म्हणून तुम्ही एक भूमिका घेऊ शकता ना.
1-2 दिवस थांबा, मी 2 दिवस
जसं आता उल्हास बचाव कृती समितीची एक पिटिशन ऑलरेडी दाखल आहे, वसई हरीची पण दाखल आहे, तर हां
त्यांची एक रिट पिटिशन बाकी पेंडिंग आहे हायकोर्टासमोर, त्याला वेळ लागतो. पण मी आणि माझ्याबरोबर कैलास, उमेश, आम्ही आता क्रिमिनल केस या महापालिकेच्या अधिकाऱ्यांवरती आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवरती 2 दिवसात दाखल करतो आहे.
ओके. नाही, मागच्या वेळेस एक प्रयत्न झाला होता, मागच्या टिटवाळा पोलीस स्टेशनला पत्र दिलं होतं आपण.
क्रिमिनल केस आम्ही त्यावेळेला आपण मागणी आपण टिटवाळा पोलीस स्टेशनला नाही, खडकपाडा पोलीस स्टेशनला पत्र दिलं होतं. पण आम्ही त्या प्रयत्नात आहोत की आता गुन्हे दाखल व्हावेत आणि 200 200 किंवा 156ची इन्क्वायरी चालू व्हावी.
ओके. शिंदे गटाचे एक नगरसेवक आहेत कैलास शिंदे, माजी नगरसेवक आहेत, मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अत्यंत जवळचे विश्वासू आहेत. पण ते ह्या मुद्द्यावर ते सतत पाठपुरावा करण्यासाठी एकत्र येत असतात. तेच नाही, त्यांच्याबरोबर इतर पण लोक आहेत ज्यांना वाटतं की या नदीचं चांगलं काहीतरी व्हावं, या इथल्या लोकांना स्वच्छ पाणी मिळावं, असे लोक ह्या सगळ्या आंदोलनामध्ये, मग तो कुठल्याही पक्षाचे असो, जसं उमेश बोरगावकर आहे, घाणेकर आहेत, दायमा तिकडे उल्हासनगरहून आलेले आहेत, असे भरपूर लोक आहेत. मला एक सांगा की ह्या आता आपल्याला सतत हे बसावं लागतं, प्रशासन एवढं गंभीर का नाही, म्हणजे काय आहे?
नाही, प्रशासनाच्या म्हणजे बाबतीत प्रशासनाने काही गोष्टी केलेल्या आहेत, त्या आजच आम्हाला माहिती पडल्या आहेत.
हां,
आणि काही त्यांनी इथे नवीन कामं चालू केलेली आहेत की जे इथे जे आमच्यापासून लपवून ठेवली गेली होती.
काय केल्या गोष्टी? हां हां
ह्या संदर्भात आमच्या 2 ते 3 मीटिंग महानगरपालिकेत झाल्या की ह्याच्या संदर्भात काय करता येईल. तर तेव्हा त्यांनी हे आम्हाला कधी निदर्शन आणलं नाही की आम्ही काहीतरी नवीन कामं चालू करतो, याच्यावर आम्ही काहीतरी मार्ग म्हणजे करण्याचा प्रयत्न करतोय. आता आम्ही इथे आल्यानंतर आम्हाला कळालं की नवीन पाईपलाईनचं काम चालू आहे आणि ॲक्च्युली हे काय आहे.
नाही, ते 2 वर्षापूर्वीच आहे. ते मोहिलीवरून पाण्याची उचल करतायत, ते 2 वर्षापूर्वीच आहे. ते
नाही, आता तर आम्ही आत्ताच पाहिलं ते आणि मग त्या संदर्भात आता आम्ही काही माहिती काढलेली आहे. आणि जसं श्रीनी सांगितलं की आम्ही नितीनला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करतो की हे की तू स्वतःच्या जीवाशी खेळतोय. आज या घाणेरड्या पाण्यात असं उभं राहायचं, आज आमचा उमेश बोरगावकर 2 दिवस उभा राहिला तर त्याला हॉस्पिटलला ॲडमिट करायची वेळ आली. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं की लोकांसाठी शहीद होण्याची गरज नाही, त्यापेक्षा आपण आता काय करू की आता आपण गांधीवादी म्हणजे हे आंदोलन करण्यापेक्षा आता आपण सावरकरवादी होऊन त्यांच्यावर कोर्टात एक क्रिमिनल केस आपण फाईल करू.
नाही, केस पण घेतलेली आहेत ना. उल्हासनगरला एक शहर अभियंत्याला मारलं होतं, केस झालेली आहे.
हां ना, हां हां ती तर ती झाली, पण आता आपण लिगली त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण हे काय अधिकाऱ्यांना काय वाटतं की बाबा हे आहे टाइमपास होतोय, कोणतरी नेता येतो आश्वासन देतो आणि हे उठून नंतर जाता आणि हां हे तर आता इथे इतके वर्ष पाहतोय आपण.
नाही, हे झालं याचं हे दोन्ही तिन्ही वेळ आपण बघितलेलं आहे. आपल्या जिल्ह्याचे पूर्वीचे पालकमंत्री, आताचे देखील ते त्यांच्याकडे चार्ज आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी बऱ्यापैकी ह्याचं सगळं गांभीर्याने घेतलं होतं, पण त्यांची अंमलबजावणी झाली नाही.
नाही काय आहेत की आपले जे नेते येतात आणि त्यानंतर ते जे आदेश देतात ह्याची अंमलबजावणी करत नाही, हे फार लाईटली घेतात. त्यामुळे काय होतं की मग आपल्याला थोडं ऑड होतं की आपले नेता आल्यानंतर एवढे ऑर्डर्स देऊन पण ते फॉलो झाले नाहीत. ह्याच्याच विरोधात आता आम्ही ठरवलं की ह्या अधिकाऱ्यांचे फॉलो करत नाही ह्यांना आता कामाला लावणे गरजेचं आहे. जेव्हा ह्या 2-4 अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल होतील ह्याचा इफेक्ट आहे ना हा अशा ऑल ओव्हर महाराष्ट्र होणार, ऑल ओव्हर महाराष्ट्र होणार.
नाही, मला एक आता नवीन माहिती मिळाली की शहर अभियंता बोलते की ही जलपर्णी काढायची तर तुम्हीच माणसं आणा, तुम्हीच मशीन शोधा, असं मला समजलंय.
बघा साहेब, हे 3 वर्षासाठी आलेले लोक आहेत, हे पाट्या टाकायसाठी आले आहेत. 3 वर्ष येतात, भरपूर पैसे कमवतात आणि नंतर ते 3 वर्षानंतर दुसरीकडे प्रमोशन घेऊन निघून जातात.
ओके
ते कल्याणच्या स्थानिक नेत्यावर त्यांना कल्याणच्या महापालिकेवर प्रेम असणं हे शक्यच नाही आहे. आपण ह्या इथले भूमिपुत्र आहोत, आपण इथले इतके वर्ष राहतोय, त्यामुळे आपल्याला नदीबद्दल प्रेम आहे. आपल्याला असं वाटतं की ही गटारगंगा होऊ नये. वालधुनी नदी कल्याण ईस्टची आपण पाहिलेली आहे काय हालत झालेली आहे. आणि आपण फेसबुकवर वगैरे इतर गोष्टी बघतो की नदी बचाव ह्या गोष्टी करायला पाहिजे. भविष्यात आपली पुढची पिढी आपल्या तोंडावर थुकेल की साले तुम्ही काय केलं म्हणून. तर त्याच्या हा नितीनचा जो प्रयत्न चालू आहे आणि आम्ही सांगितलं ना की आता आम्ही सगळी पेपरवर तयार करतोय, लवकरच 2-4 दिवसात आम्ही ती क्रिमिनल केस फाईल करणार.
Okay okay. <clears throat> Nitin तिथे एक वेगळा लेपल लावून तिकडे आपल्याशी चर्चा करणार आहे. नितीन, मला एक सांगा की आज पुन्हा तुम्ही आज 4 दिवस झाले, आज चौथा दिवस आहे इथे आंदोलन करण्याचा, तुमच्या कुठल्याच कृतीला प्रशासन दाद देत नाही किंवा मंत्र्याचे आदेश पाळले जात नाही, बजेटमध्ये या मुद्द्याला प्रोव्हिजन केली जात नाही. काय काय सांगाल?
नाही, यांना काय देणे घेणे नसल्यासारखाच हा विषय आहे.
हम्म,
या विषयात कुठलीच महापालिका असो किंवा जिल्हा परिषद असो, त्यांना गांभीर्य नाही आहे.
हम्म, हम्म,
म्हणजे या नदीवर स्वतः मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे देखील येऊन गेलेत.
हम्म,
आत्ताचे जे पालकमंत्री आहेत, तत्कालीन मुख्यमंत्री, हे दोनदा या नदीवर आलेत. 2016ला पण आलेत, 2021ला देखील आलेत.
हम्म,
ते रवींद्र चव्हाण साहेब आलेत, राजू पाटील साहेब आलेत, इथले सर्वच आमदार खासदार आले व सर्वांची प्रामाणिक इच्छा आहे की ही नदी आम्हाला पिण्यासाठी शुद्ध पाणी हवं आहे.
हम्म,
या नदीवर तातडीने तुम्ही याच्यावर उपाययोजना करा व प्रदूषण दूर करा.
हम्म,
परंतु ते आदेश देऊनही ही सरकारी यंत्रणा जी आहे ती कुठल्याही विषय गांभीर्याने घेत नाही आणि त्याचे सगळे दुष्परिणाम दिसत आहेत. आजही नदी ही प्रदूषित आहे. 2016 पासून हे आंदोलन चालू आहे, आज 2025 आलेत, पण तरी हे अधिकारी वरच्या लोकप्रतिनिधींच्या पण काही ऐकत नाहीयेत, म्हणून ही दुरावस्था झाली इथे.
हम्म. पण मग त्यात आता हे सगळं सोडवायचं कसं? जर प्रशासन ऐकत नाहीये तर मग हे सोडवणार कसं? तुम्ही असे किती दिवस आंदोलन करत राहणार?
नाही, आता ही आरपारची लढाई आहे.
हम्म,
आता किती दिवस मलाही माहीत नाही. मागच्या वर्षी मी 18 दिवस होतो.
हम्म,
18 दिवसानंतर मला लेखी लिहून दिलं होतं की 31 मे 2021 तोपर्यंत हे 100% सगळं बाबा हे प्रदूषण नाले बंद होतील.
हम्म,
काही झालं नाहीये, 4 वर्ष झालेत.
हम्म,
त्याचा निषेध म्हणून आम्ही मुंडन करून या नदीत 4 दिवस झाले ते उभे आहेत.
हम्म, हम्म. हे नितीननी <clears throat> मागच्या आंदोलनाचं सगळं ते कथन केलंय. तुम्हाला मी जलपर्णी दाखवतो. ही जी जलपर्णी आहे ना, ही ॲक्च्युली सांडपाण्यावर ही जलपर्णी जगते आणि केवळ उल्हास नदीचा विषय नाही आहे, राज्यातल्या इतर ज्या नद्या असतात तिथं असे जी जलपर्णी वगैरे आहे ती ॲक्टिव्ह होते आणि ही पाण्याला कमी करते. याची पातळी, जी पाण्याची पातळी असते ती कमी करते आणि हिला काढण्याची एक प्रोसेस आहे. ती इतर राज्यामध्ये त्या यंत्रणा आहेत त्या वर्किंगमध्ये करतात. एक मशीन आहे, केरलामध्ये ती मशीन आहे, तामिळनाडूमध्ये देखील ती मशीन आहे, उत्तर भारतात मशीन आहे. कारण गंगेचं जेव्हा क्लिनिंग सुरू होतं तेव्हा त्यांना अशी अडचण होते, त्यावेळेस ती मशीन वापरली होती. पण कल्याण डोंबिवलीमध्ये केवळ हे आश्वासनाचं चाललेलं आहे. अजून एक ॲक्टिव्हिटीज आहे माझ्यासोबत शशिकांत दायमा. वालधुनी रिव्हर, जी वालधुनी रिव्हर आता फक्त कागदोपत्री राहिलेली, त्याला आता नाला म्हणून त्याला सगळं ते बघितलं जातं. मांगरूळपासून तिचा उगम आहे. मांगरूळ हे मलंगपट्ट्यातलं शेवटचं टोक आहे आणि ते शिवमंदिरच्या पासून ते त्या नदीचा उगम होतो. आता ती नाल्यामध्ये तिचं रूपांतरित झालेलं आहे आणि आत्ता लेटेस्ट त्या नदीच्या पात्राच्या 50 मीटर डिस्टन्सवर कितीतरी बांधकामं आणि याची परवानगी दिलेली, सगळ्या कायद्याचं उल्लंघन करून. मला एक सांगा की आपण सतत या आंदोलनामध्ये सक्रिय असतो, इतकं सगळं सिरियस होत असताना प्रशासन गप्प का?
कारण आमची ही आंदोलनं प्रशासनासाठी लॉटरी आहेत, ते गप्प नाही आहेत, ते त्यांच्या कामाला लागलेले आहेत.
अच्छा.
ही आंदोलनं अशा प्रकारची झाली की मग ते लगेच टेंडरिंग निघते, मग त्याच्यावरती इकडे STP टाका, तिकडे STP टाका, त्याच्यानंतर पाईपलाईन टाका, अशा प्रकारे हजारो कोटी रुपयांच्या योजना या प्रशासनाला भेटतात आणि त्यांच्या पेंडिंग फायली खूप स्पीडली पुढे सरकतात. तर ही आंदोलनं जी आहेत ती प्रशासनासाठी पर्वणीच आहे.
हो, पण हे लोकांच्या जीवाची खेळ आहे ना.
लोकांच्या जीवाशी साहेब,
लॉटरी हा तुमची लॉटरी लाखो हजारो लोकांना एखाद्या आजाराला, सिरियस गंभीर आजाराला हे करते.
लोकांना हे समजावता येतं आणि लोकांना हे समजावायला खूप सोपं आहे की आम्ही जे तुम्हाला पाणी पाजतोय ते शुद्ध करून पाणी पाजतोय, आम्ही प्रक्रिया करतोय, आम्ही ते शुद्ध करतोय, आम्ही तुमच्यासाठी करतोय. आंदोलन करते जे करतायत की ते चांगलं करत आहेत, परंतु आम्हीसुद्धा ते शुद्ध पाणी करूनच तुम्हाला पाजतोय असं लोकांच्या डोक्यामध्ये. आणि आजच्या तारखेला लोकांच्या डोक्यामध्ये हे झालेलं आहे की कसलंही पाणी द्या पण आम्हाला पाणी द्या.
ओके. लोकांच्या डोक्यात काय आणि प्रशासन काय हा विषय जायमाजींनी सांगितला. हा जो नाला आहे जे तुम्हाला दाखवतोय बघा, इथे हे जे सांडपाणी दिसतंय ते काळ्या रंगाचं, हे जे केमिकल पण असेल त्याच्यात, तो फेस आहे काही ठिकाणी. हा जो नाला आहे हा गाळेगाव पट्ट्यातून आलेला आहे, त्याच्या पुढे एक ग्रामीण भाग आहे आणि तिथे ती ह्याची जी लाईन दिसते ती आत्ता लाईन ॲक्टिव्ह करण्याचा प्रयत्न चालला आहे. ही मोहिली महानगरपालिकेचं एक सेंटर आहे जे पुराच्या काळामध्ये वाहून गेलं होतं आणि त्याच्या पुढे एक BMCचं एक सेंटर आहे, ते आता महानगरपालिकेकडे वर्ग झालेलं आहे. तर ही लाईन टाकण्याचं देखील काम चाललेलं आहे. पण हीच नदी आहे, ह्या नदीतून कमीत कमी माझ्या माहितीप्रमाणे 45 लाख लोक या नदीच्या पाण्यावर जगतायत. विचार करा, 45 लाख किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त लोक या नदीच्या पाण्यावर अवलंबून आहेत, ज्या नदीची अशी भयान अवस्था आहे आणि तिच्यासाठी हा सगळा लढा गेल्या कित्येक वर्षापासून सुरू आहे. कोंढाणे जी लेणी आहे त्या कोंढाणे लेणीपासून या नदीचा उगम आहे. मी 2 दिवसाच्या नदीच्या अभ्यास दौऱ्याला होतो. ही तुमचा जो सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहे, म्हणजे खंडाळाचा जो घाट आहे त्या पट्ट्यामध्ये हिचा उगम सगळं सुरू होतं आणि रायगड, ठाणे या जिल्ह्यातून ही नदी शेवटीचा जो आहे हा कल्याण खाडीला होतो. नितीनशी परत एकदा संवाद साधूया. आतापर्यंत तुमच्याशी कोणी चर्चा केली आहे का या विषयावर? म्हणजे तुम्ही परत आंदोलन करताय, हे तिसऱ्यांदा चौथ्यांदा झालं.
महापालिकेच्या
आधी आपण तो नाला बंद केला खेमानीचा.
पाचव्यांदा आहे. एक नाला आपण खेमानी नाला जो आहे तो आपल्या आंदोलनाचा एक यश आहे की या सर्वात मोठा नाला होता ज्याच्यात मोठ्या प्रमाणात जीन्स कारखान्यांचं जे केमिकल यायचं ते सगळं त्या नाल्यात न्यायचं.
हम्म हम्म हम्म
तो नाला आपण बंद करण्यात यशस्वी झालोय.
हम्म
आता ही लढाई आपल्या तीन नाल्यांसाठी आहे.
हम्म
हा मोना नाला जो समोर आहे, मागे एक गाळेगाव नाला आहे व उल्हासनगर महापालिका हद्दीत तिथं म्हारळ नाला आहे.
हम्म हम्म हम्म.
या तीन नाल्यांसाठी हे चालू आहे. या 4 वर्ष आलेत ही लढाई चालू आहे याच्यासाठी. एकूण आंदोलनाला आपल्या आता 8 वर्ष पूर्ण होतील.
थोडासा जरा ती जलपर्णी हातात घ्या, नेमके काय ती जलपर्णी? याच्यामध्ये 2 प्रजाती आहेत, 2 आहेत.
2 आहेत.
ही बघा, ही अशी जलपर्णी आहे.
याच्यानी जे जलाचर आहेत आतमधले, जे पाण्याच्या आतमध्ये असतात, त्याच्या जीवाला देखील त्रास होतो. ही एक क्वालिटीची आहे आणि अजून जी दुसरी आहे जिला फुलं येतात ती या बाजूला आहे, मध्ये मध्ये दिसते.
ही दुसरी आहे, ती हिरवी आहे. ही बाई, ही बाई इथं समोर आहे.
म्हणजे जी फुलं येतात ती वेगळी आहे आणि ती क्वांटिटीने असते. म्हणजे जी फुलं येणारी आहे ती क्वांटिटीने असते. आत्ता तर मला तिथं जरा संख्या इथे दिसत नाही, पण हे जे पूर्ण दिसतं ना, हे असं एकूण पूर्ण नदीच्या पट्ट्यामध्ये आणि अत्यंत वाईट आहे. त्याच्यानी नदीची पाण्याची पातळी कमी होते.
मासे मरतात.
याच्यामध्ये असे घातक रसायनं येतात इथे आणि ते हेच पाणी पुढच्या आपल्या उदंचन सेंटरमध्ये अपलोड केलं जातं. पुढे मग ते 12वे जलशुद्धीकरण केंद्राकडे जातं आणि तिथून पुढे तुमच्या घरात येतं. असा हा उल्हास नदीच्या बचावाचा लढा पुढच्या टप्प्यामध्ये मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी काय संवाद साधतो ते पण तुम्हाला दाखवणार आहे. कारण मी 3 वेळा प्रयत्न केला, 2 वेळा कार्यकारी अभियंता अनिता परदेशी यांना कॉल केला, पण ते त्या दुसऱ्या कामामध्ये बिझी होते. आयुक्त ते त्या बजेटच्या प्रसिद्धीमध्ये होते. बजेटला त्यांनी या बजेटमध्ये, चालू बजेटमध्ये त्यांनी मागच्या वेळेस 3 कोटीची तरतूद केली होती, म्हणजे हे नाले किंवा जी गटाराची जी कामं असतील त्याच्यावर खर्च करण्यासाठी. यावेळेस ती साधारण 5 कोटीच्या आसपास खर्च आहे. विचार करा, 15 लाखाचा आसपास या शहराची लोकसंख्या आहे आणि आता जो बजेटचं सादरीकरण झालेलं आहे ते 3150 48 कोटीच्या आसपास काहीतरी असे आकडे आहेत. पण नाल्यांवर, नदीच्या संवर्धनावर जो खर्च केला पाहिजे होता तो त्याच्यामध्ये ती तरतूद केलेली नाही आहे. ते शासनाकडे बोट दाखवलं जातं, शासनाने हात वर केलं जातं. पुढच्या एपिसोडमध्ये आपण महानगरपालिकेचे लोक काय बोलत आहेत आणि इतर जे लोक आहेत, NGO आहेत, चांगले NGO आहेत जे याच्यावर काम करतात, ते काय बोलतात ते दाखवूया.